काम धंदा ना पत्ता नाही म्हणून हा प्रॉब्लेम आहे. तुम्ही ना आमला काम धंदा दे काय, दुसरा काम नाही आमला काही.
ए, तुम्ही दोन्ही तुमले कामच नाही मी लावस.
काय काम लावशा?
डायरेक्ट तुम्हाला साठी ते का लॉकडाऊन होता.
बरोबर.
लॉकडाऊन मा विमाना पुढे एक एक काही पैसा कमाई टाका.
बापरे.
इथला पैसा आहे तुम्हाला साठी डायरेक्ट पिक्चर तयार कर टाकसो.
आमना पिक्चर?
हा, तू डायरेक्ट पिक्चर ना हिरो.
मी हिरो?
हा. आणि तू पिक्चर ना साईड हिरो. हा. आता
क्रांती भाऊ हिरो बनाय दे ना.
हा.
साईड हिरो बनाय दे ना.
हा.
तुम्ही सांगशात ते काम करत होता मी.
एक पिक्चर ना हिरो, एक पिक्चर ना साईड हिरो.
चालेल.
आपले पिक्चर मा काम करायला पाहिजेत बाया. आता बाया कुठे भेटतील?
बाया पाहिजे?
हा.
मी तुमले बाया देस.
तुला माहिती आहे?
मग.
चालेल मग.
चाला मन बरोबर.
चला.
जोर मा पया, पटका मा पया.
चला.
लवकर. इथला पयत नको जाऊ, रस्ता चुकायचा असेल ना.
हा.
चला, गले कितला मोठ्या झाडे. खाले पडणार तर वर यावं नाही.
अरे भाऊ, पहिला तुला.
हा. देख, अरे बाया राहतीस, फॉरेन ना बाया आहेत. क्रांती भाऊ, फॉरेन ना बाया आहेत, आमला काही इंग्लिश जमत नाही, आम्ही फक्त बोलाय देतच.
हा.
बोलाना काम तुम्ही करजा.
अरे काही हरकत नाही, बोल रे.
बोलो का?
बाईला रे ते.
आओ, बायको.
बायको. साला, तोंड चांगलं नाही ते चांगलं नाही, गोष्टी तरी चांगल्या करा. अरे परक्याची बाई बेटी, परक्याची मुलगी, बोलावं कसं, चालावं कसं, काही कळतं का मूर्खा? अरे म्हण गेलेली आहे, education is most important for this thing, understand?
बापरे, इंग्लिश मारला ना भाऊ.
बरोबर आहे ना? ह्या गोष्टीसाठी शिक्षण फार महत्वाचं असतं.
बापरे, मी प्रश्न सांगस, उत्तर देशी का?
प्रश्न विचारा ना. अरे विचार.
इंग्लिश मा म्हैसले काय म्हणतस?
अरे काही प्रश्न आहे का हो? अरे लहान लहान पोरं उत्तर देतील. काय म्हणतात रे? दे बापरे, दे. उत्तर कितलं खास देणं देत नाही. अरे, it's called a buffalo in English.
No buffalo.
Buffalo म्हणतस?
बफेलो नाही म्हणतस?
बफेलो म्हणतस?
बफेलो नाही म्हणतस.
मग तू सांग, म्हैसले इंग्लिश मा काय म्हणतस?
बाबा.
ओ, डोबडी जात ना. म्हैसले इंग्लिश मा डोबड म्हणतस का? म्हैसले इंग्लिश मा हेला म्हण.
ओ, हेला.
ते काय बोलतात? बफेलो.
अरे, बफेलो म्हणतस.
हा, हा.
अरे, परक्याची मुलगी, बोलावं कसं, चालावं कसं आणि बोलवावं कसं? बघ. अहो, म्हटलं.
माझं उठलं. डोकं, डोकं, डोकं.
तोंड जमाय बरं.
आपा, हा. तो काय तुमले बोलू द्यावा आणि मीच बोलायला.
बरा.
बाई, ओ
भाऊ, इकडे, इकडे. ओ, काया. काय आहे?
काय माहित भाऊ, म्हणे बी अंधारामध्ये गेलो ते.
लॉकडाऊन मा तुमनी ह्याच प्रकार जास्त वाढायचे का?
रस्ता तरी याच सापडेल.
असं आहे का? अरे काही लाजा. बाई, नमस्कार.
ओके.
बाई तर डायरेक्ट ओके म्हणा इंग्लिश.
बाई, म्हटलं नमस्कार.
हो, नमस्कार.
बाई, माझं नाव क्रांती.
या.
याचं नाव शिवाजी.
हा.
तुमचं नाव काय?
आहे ना.
काय?
करुणा.
किती गोड नाव आहे.
हा.
तुमचं नाव?
करुणा.
आणि तिचं नाव?
नका करुणा.
तुमचं नाव करुणा.
हा.
तिचं नाव? नका करुणा.
नका करू.
बरं बाई, असो. आम्ही तुमच्याकडे येण्याचं कारण म्हणजे आम्हाला पिक्चर तयार करायचा आहे.
पिक्चर?
हा, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही कधी पिक्चर मध्ये काम केलेलं आहे का?
केलेलं आहे ना.
कुठे?
साऊथ मध्ये.